हे बघा, हे तुम्हाला ना हलके पिंक पिंक दिसत असणार. आणि हे का दिसत आहे पिंक?
पिंक कलर.
मी याच्यात टाकलंय बघा, काय टाकलंय? जिरं ना?
जिरं.
जिरं, शेंगदाणे, मिरची. शेंगदाणे भाजून घेते. हे शेंगदाण्याचं थोडंसं साबुदाण्यामध्ये टाकलं. हे गायज, गुड मॉर्निंग, कसं काय, नमस्कार आणि welcome back to another vlog. पुन्हा एकदा आपण आज एका नवीन व्लॉगची सुरुवात करतो आहे. सो मी आताच नाईट करून आलोय आणि विचार केला की व्लॉग बनवूया आज पण. सो समजत नव्हतं काय करूया, बट मी विचार केला थोडंसं दाखवू, कारण का मी 11-12 वाजेपर्यंत मी झोपून जातो. सो मी विचार केला उतने टाइम तक जो भी होगा मैं आपको दिखाता. सो मम्मी बना रही है आज साबुदाणे की खिचडी. सो मी तुम्हाला असे दाखवतो कशा प्रकारे आम्ही बनवतो साबुदाण्याची खिचडी, एकदम सिम्पल वे मध्ये आणि एकदम बेसिक, पण टेस्टला खूप छान लागते. सो आज बटाटे तर नाही आहेत, आपण बटाटे नाही टाकणार आहोत साबुदाण्याच्या खिचडीमध्ये, पण बाकीचं मी तुम्हाला दाखवतो कसं काय होणार आहे ते. हे बघा, मम्मी आपली इथे रेडी आहे, म्हणजे रेडी म्हणजे रेडी करते, जस्ट झोपेत ना उठली आता, मम्मीला उठवलं मी. आणि हे आपले साबुदाण्याचे भिजवत ठेवलेले, बरोबर?
हो.
कधी भिजवलेले हे?
सकाळी 7 वाजता.
7 वाजता की त्याच्या आधी ठेवले असते, तुला लक्षात नसेल मला वाटतं.
नाही.
सो मम्मीने सकाळीच साबुदाणे भिजत ठेवलेले, पण हा, सो मम्मी बोलते की मम्मी रात्रीच ठेवते साबुदाणे भिजवत, बट ह्या टायमाला विसरली, सो सकाळीच ठेवले.
सकाळी रात्रीच ठेवते, विसरले.
आणि हे बघा, आता इथे शेंगदाणे भाजत ठेवले. आणि आम्ही कधी कधी साबुदाण्याच्या खिचडीमध्ये बटाटे पण टाकतो ना मम्मी?
हो.
पण ह्या टायमाला म्हणजे मला लक्षात होतं, मी आणणार होतो आता सकाळी येताना बटाटे, बट दुकानात चालू नव्हतं, कारण का मी येतो 8, 8:15 वाजेपर्यंत घरी किंवा मॅक्स 8:30 पर्यंत.
त्या दुकानं उघडी असतात.
सो म्हणून आणायला नाही जमलं. आणि मम्मीने आता रेडी केलं बनवायला, आणि मला बाहेर जायला खूप वैताग आलाय. सो बघूया आता आपली खिचडी कशा प्रकारे बनते ती. तर मम्मी पहिले अशी शेंगदाणे भाजून घेते हे, बघूया पुढचा प्रोसेस काय आहे तो, किंवा मम्मीला विचारूया. ह्याच्यानंतर काय करतात मम्मी?
हे भाजून घेतल्यानंतर मिरची आणि शेंगदाणे, जिरं हे करणार,
हे करणार म्हणजे तुम्ही समजून घ्या काय करणार, समजून जावा काय करणार ते.
वाटून घेणार, मिक्सरला वाटून घेणार.
नाही, हे करणार. ठीक आहे. सो आता मम्मी मिरची कापते इथे. नंतर काय बोलली, मिरची आणि काय, कढीपत्ता,
मिरची, जिरं आणखी शेंगदाणे वाटून घेणार.
मिरची, जिरं, कढीपत्ता आणि शेंगदाणे वाटून घेणार मिक्सरला ना?
असे दरदरीत जरासे.
मिक्सरला वाटून घेणार की कसं?
हो, मिक्सरला जरासे दरदरीत फिरवायचे.
ओके. सो मम्मी आता हे सगळं मिक्सरला वाटून घेणार आहे, हे बघा अशा प्रकारे. अँड then I guess फोडणी द्यावी लागणार ना? सो बघूया आता काय आहे ते. सो आता मम्मी इथे मिक्सर लावते. आमचं घर छोटं असल्यामुळे ना खूपच अडचण आहे इथे. बघा, हा आमचा किचनच आहे छोटासा. इथे कबाट, हा बघा इथे हा कबाट आहे हा वाला, तिकडे फ्रीज आहे हा.
आमचं घर छोटं पण सामान सगळं मोठमोठं आहे आमच्या घरात. हे बघा, हा एवढा मोठा कबड आहे, 0.5 मध्ये दाखवतो मी तुला. आणि हा फ्रीज आहे, फ्रीजच्या बाजूला उभा राहीन ना मी, माझ्यापेक्षा पण थोडासा उंच आहे फ्रीज. इथे आपला स्टँड आहे या साईडला आणि इथे आता मम्मी आपला हा एल शेपवाला किचन आमचा इथून असा. हा सॉरी, हे बघा. सो मम्मीने याच्यात टाकलंय बघा, काय टाकलंय, जिरं ना, जिरं, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता तर फोडणी देणार आहे.
जिरं, कढीपत्ता फोडणीला देणार.
हा, सो पहिला शेंगदाणे भाजून घेतले आहेत.
ह्याच्यात मीठ टाकून ठेवलंय, साखर आणि मीठ.
हो, आणि हे बघा, हे तुम्हाला ना हलके पिंक पिंक दिसत असणार. आणि हे का दिसत आहे पिंक?
पिंक त्याला मी सेंदो नमक टाकलं.
अच्छा, तर आमच्या घरी म्हणजे नॉर्मल व्हाईटवाला मीठ नाही टाकलं, ह्याच्यात शॅलो मीठ जे ते शॅलो नमक मम्मी बोलते ते टाकलंय.
सेलो नाही, सेंदो नमक, सेंदो.
काय शेंडो? हा ठीक आहे, समजून घ्या तुम्ही जे येतं ते पिंक कलरचं असतं हलकं, म्हणून ते पिंक कलरचं दिसतं ना.
हा, सेंदो नमक.
ठीक आहे, सो मम्मीने आता इथे मिक्सरमध्ये लावलं हे सगळं. आता हे चालू आहे. हे बघा, एक सेकंडसाठी मॅक्सिमम मला वाटतं लावलं असेल मम्मीने, फक्त एक सेकंडसाठी. आणि गाईज, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशा रेसिपी आवडत असतील आणि जर तुम्हाला बघून घ्या म्हणजे ट्राय करायचं असेल तुम्हाला घरी बनवायचं तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. सो आम्ही तुम्हाला ना एकदम प्रॉपर आयडिया देऊ की कसं काय करतात ते, म्हणजे काही एक एक छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण कसं बनवू शकतो आणि एकदम कमीत कमी पैशामध्ये एकदम घरच्या घरी घरगुती जेवण जसं आपण बनवतो तसं. मम्मीला चष्मा पाहिजे, सो मी एक मिनटं चष्मा घेऊन आलो. हे बघा, डॅडी इथे मस्त झोपले. आता हा आपला बिछाना, मम्मी झोपून उठली आहे आणि थोड्या वेळाने मी झोपणार आहे इथे. मम्मीचा चष्मा हा बघा. सो मम्मीने आता हे काय वाडगं ठेवलंय इथे, वाडग्यामध्ये जर असं तेल टाकलंय ना, आता इथे मम्मी घी टाकते ना, हे थोडं घी टाकते हे बघा.
थोडंसं घे.
सो थोडं घी टाकलं, इथे वाटण आपलं करून झालंय. आता बघूया ह्याच्या पुढचा प्रोसेस काय आहे ते बघूया. सो एकदम सिम्पल आहे, थोडेसेच वस्तू, फक्त साबुदाणे सकाळी भिजत ठेवलेत. हे बघा, तेल टाकलेलं, त्याच्यामध्ये थोडं घी टाकलं आणि आता कढीपत्ता टाकलाय.
कढीपत्ता.
आता हे जे वाटण मम्मीने केलेलं, शेंगदाणे, मिरची आणि धन्याचं थोडंसं साबुदाण्यामध्ये टाकलं आणि मला वाटतं पूर्ण की सगळंच टाकणार ह्याच्यात.
सगळं टाकलं.
अच्छा, सगळं ह्याच्यात. मला आधी वाटलं की हे पहिला त्याच्यात टाकणार आहे, नंतर साबुदाणा टाकणार आहे, पण तसं नाही. सो मम्मीने हे सगळं ह्याच्यात मिक्स केलं आहे आता. आता हा हे इथेच मिक्स करून मग आपल्या वाडग्यामध्ये टाकणार आहे. सो चालू झाला आपला प्रोसेस. सो आता ह्याच्यात टाकलं, थोडंसं मिक्स केलं. I guess थोडा वेळ म्हणजे शिजवायला ठेवते वाफेवरती ना.
आणि मग तयार आपली साबुदाण्याची खिचडी. चला आता हे थोडा वेळ मला वाटतं असं हलवत राहावं लागेल, हलकंसं ब्राऊन होण्यापुरतं ना, होईपर्यंत, होण्यापुरतं नाही, होईपर्यंत थोडंसं ब्राऊन ब्राऊन झालं.
हलवत राहावं लागतं. हम्म.
आणि आमच्या घरी बघा ना चमचाच नाही, मम्मीने कुठचा चमचा बघा घेतला.
अरे चमचे चमचे आहेत.
हा, या साईडला फुल चमचे आहेत आणि ह्याच्या खालती पण इथे आतमध्ये पण चमचे आहेत, परत इथे पण चमचे आहेत, खूप चमचे आहेत. पण मम्मीने हे मिक्सरच्या भांड्यासाठी घेतलेलं आहे बघा ह्याच्यासाठी. सो मम्मी आता हे सगळं मिक्स करते इथे. डॅडींना दिला ब्रश, डॅडींचा ब्रश झाला करून.
नाही द्यायचं.
आणि सो डॅडींना पण अजून ब्रश करायला द्यायचा बाकी आहे. सो ज्यांना नाही माहिती तर डॅडींना पॅरालाइज झालाय, सो म्हणून ते जाग्यावरतीच आम्हाला सगळं त्यांचं करावं लागतंय. आणि I guess मी हे 10 वेळा रिपीट करतो because माहीत ना आता कोण नवीन पहिल्यांदा बघत असेल सो त्याला आयडिया नसणार ना, म्हणून मी हे बोलतोय. रोज तुम्हाला रेसिपी दाखवेल काय काय बनवतात आणि काय काय नाही ते, म्हणजे कसे बनवते मम्मी ते. आभास झालाय.
आवडते ना माझी केलेली रेसिपी?
बघा एक एक दाणा काढलाय मम्मीने ह्याच्यामधला, एक पण दाणा नाही ठेवला आतमध्ये, पूर्ण साफ सपाट करून टाकलंय.
कशाला ठेवायचा?
ह्याला पण तसंच आहे, ह्याला कोण बोलेल ह्याच्यामध्ये लावलेलं काय मिक्सरला, केवढा बघा असे एकदम साफ सूफ करून टाकलं ते बघा, त्या झाकणामधनं पण काढते मम्मी. बापरे, फुल साफ सूप एकदम.
फुकट नाही घालवायचं. हं.
सो गाईस 5 मिनिटं व्हायला आली आहेत ऑलमोस्ट गॅसवरती ठेवून, आणि बघूया अजून आता किती वेळ लागणार आहे. आमचा तर म्हणजे मम्मीच आणि माझ्यासाठी तर ही खिचडी तर रेडी झाली आमची. बघू शकता किती बघायला मस्त वाटते साबुदाण्याची खिचडी आहे आपली. पण ह्याच्यात नेहमीसारखं आम्ही म्हणजे ह्याच्यात बटाटे पण टाकतो, पण ते टाकले नाहीत, विदाऊट बटाटेवालीच बनवली आम्ही. पण सीन असा आहे की डॅडी जे आहेत ते खिचडी नाही खात, सो त्यांच्यासाठी वेगळं बनवावं लागतं. सो मम्मीने आता बनवलं इथे त्यांच्यासाठी एक ऑमलेट, आणि गेली मम्मी आता पाव आणायला. ठीक आहे, सो बघूया आता खाऊया, म्हणजे खाताना डायरेक्ट तुम्हाला भेटूया. सो गाईज आमचे जसं मी तुम्हाला बोललो मगाशी, सो खिचडी झाली रेडी. आता मम्मी खिचडी वाढते मला, मी तुम्हाला खाऊन सांगेन कशी झाली आहे ती. बस झाला, बस झालं का मलाच पूर्ण देणार आहेस?
हा, मग.
सो जास्त मी खातो आणि मम्मी एवढी नाही खात, मम्मी थोडी कमी खाते. आणि हे बघा डॅडींची पण इथे तयारी झाली आहे, अंडा आणि पाव दिला आणि कालची उसळ काहीतरी आहे आणि चपाती. आणि ह्याला मी जस्ट आत्ता जराशी चपाती दिली खायला, तर अजून आता थांबलाय तो, त्याला अजून चपाती पाहिजे वाटतं. सो गाईस आता आम्ही बसलोय नाश्ता करायला आणि मी खाऊन तुम्हाला सांगतो, खा के मैं आपको बताता हूँ कि कैसे ही बने हैं टेस्ट में. सो ये देखिए, एंड नेहमीसारखेच एकदम मस्त झाली आहे. मम्मी खाते, मम्मीला बघूया.
मी बनवली आहे ना, मग छानच लागणार.
मग <laughs> सही आहे. आणि डॅडींचा पण इथे नाश्ता चालूच आहे. सो ठीक आहे, एकदम उत्तम, एकदम मस्त, एकदमच छान झालेत आपल्या साबुदाण्याची खिचडी. तुम्हाला असं वाटत असेल मी मे बी असंच बोलतोय, पण खरंच एकदम छान झाले, मस्त झाले. पण हे खाल्ल्यानंतर पण मला अजून काहीतरी खावं लागणार, because मला वाटत नाही हे खाऊन मला माझं पोट भरणार आहे आणि मला झोप येणार आहे. ठीक आहे, चला तर व्हिडिओ कसा वाटला आणि कसं ते तुम्ही नक्की सांगा. आणि जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर नक्की आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर बाय.